जर तुम्ही सुद्धा साड्यांचे व्यापारी असाल तर तुम्हाला तर एक गोष्ट माहितीच असेल की लोकांना स्वस्त आणि प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन जे बाराही महिने चालणारं कलेक्शन असतं ते तर आवडतंच, परंतु लोकांना पारंपरिक पद्धतीने ज्या साड्या बनवलेल्या असतात ना, आपल्या परंपरेच्या, आपल्याला क-, आपल्या कलेला परंपरेला धरून चालणाऱ्या अशा पद्धतीच्या ज्या साड्या असतात त्या जास्त आवडतात. कारण की आपल्या पारंपरिक साड्यांमध्ये जी गोष्ट असते ना ती दुसऱ्या इतर कोणत्या साड्यांमध्ये नसते, कारण की त्यामध्ये आपला वारसा लपलेला असतो, आपली परंपरा लपलेली असते आणि त्याचा जो फील असतो ना तो खूप वेगळा असतो. तर अशा साड्या ज्या आहेत त्या खूप प्रमाणात विकल्या जातात, त्याची खूप जास्त विक्री सुद्धा होते, लोकांना आवडतात, स्त्रिया नेसतात सुद्धा, मिरवतात सुद्धा. तर त्याच साड्या आज तुमच्यासाठी घेऊन आलेल्या आहे. खूप छान पद्धतीने आपण या साड्या बनवलेल्या आहेत. ह्यामध्ये तुम्हाला खूप छान असे रंग सुद्धा मिळणार आहे, डिझाईन पॅटर्न सुद्धा मिळणार आहे आणि कॉटन सिल्कमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघाल तर तुम्हाला खूप छान पद्धतीने असं कैरी वगैरे असं काम बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रात असं कैऱ्या वगैरे हे काम जे आहे ना खूप जास्त प्रमाणात चालणारं आहे. या डिझाईन खूप जास्त चालणारे आहेत. आता हे विविंग कॉन्सेप्ट आहे. थोडी साडी तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते की जेणेकरून तुम्हाला प्रॉपरली आयडिया मिळून जाईल की कशा पद्धतीने या साड्या असणार आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला फुल्ली विविंगमध्ये हे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. पदर बघू शकता, अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला पदर मिळतोय आणि यामध्ये अशा पद्धतीने जे असतात कागद वगैरे ठेवलेले असतात, कारण की जेणेकरून घडी प्रॉपरली व्हावी, साडीची घडी विस्कटावी नाही आणि व्यवस्थितरित्या तुमच्यापर्यंत साडी पोचावी म्हणून हे कागद ठेवलेले असतात. आणि इथे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला प्रॉपरली विविंग बघायला मिळून जाणार आहे आणि यामध्ये असं थोडं बुट्टा कॉन्सेप्ट तुम्हाला ओव्हरऑल साडीमध्ये बघायला मिळेल. अशा पद्धतीने जे आहे तुम्ही बघू शकता की थ्रेड्सची अतिशय सुंदर पद्धतीने तुम्हाला फिनिशिंग बघायला मिळून जाणार आहे आणि यामध्ये पदरमध्ये अशा पद्धतीने जे आहे टेसल्स वगैरे तुम्हाला बघायला मिळून जातील. आता इथे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे छान असं सुंदर ब्लाऊज पीस सुद्धा बघायला मिळते, ज्यामध्ये तुम्हाला बुट्टा कॉन्सेप्ट बघायला मिळतोय. अगेन तुम्हाला इथे सुद्धा विविंग कॉन्सेप्ट बघायला मिळून जाणार आहे. तर अशी सुंदर साडी जर तुम्हाला सुद्धा परचेस करायची असेल तुमच्या दुकानासाठी, बुटीकसाठी किंवा शोरूमसाठी तर डेफिनेटली तुम्ही सुद्धा परचेसिंग करू शकता. अशा पद्धतीने बघू शकता की तुम्हाला सुंदर सुंदर असे रंग बघायला मिळत आहे, डिझाईन बघायला मिळत आहे. खूप छान असे डिझाईन कॉन्सेप्ट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. आता इथे बघाल तुम्ही तर अगेन तुम्हाला काहीतरी डिफरंट डिझाईन, डिफरंट पॅटर्न बघायला मिळून जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी कलेक्शन दाखवते त्यामध्ये तुम्हाला सर्व साड्यांमध्ये रंग तर बघायला मिळताच आहे, परंतु डिझाईन कॉन्सेप्ट बघायला मिळणार आहे वेगळे वेगळे. तर हे सर्व डिझाईन कॉन्सेप्ट जे आहे तुम्हाला फोटोज हवे असतील तर फोटोज सुद्धा तुम्ही मागवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जे आहे या साड्यांचे सर्व काही फोटोज अवेलेबल होणार आहे. फोटोजची हार्ड कॉपी, सॉफ्ट कॉपी सर्व काही मिळून जाणार आहे. अशा पद्धतीने बघू शकतात की वेगवेगळे छान छान असे तुम्हाला डिझाईन ऑप्शन बघायला मिळून जातील. आता इथे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला मस्त सुंदर अशा पद्धतीने जे आहे आहे फुलांचे डिझाईन बघायला मिळत आहे. आता अतिशय सुंदर पद्धतीने याचं काम केलेलं आहे, परंतु फॅब्रिकची क्वालिटी सुद्धा बघू शकता, अतिशय एक नंबर तुम्हाला क्वालिटी मिळते. कपडा कलरची गॅरंटी यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि ह्या सर्व साड्यांना दोन वेळेस डाईंग केलेलं असतं, त्यामुळे रंग सुद्धा जाणार नाही. आफ्टर वॉशिंग सुद्धा हे फॅब्रिक जे आहे ना असं असं राहणार आहे, डिझाईन सुद्धा अशी अशी राहणार आहे. यामध्ये जरीचं सुद्धा काम केलेलं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि यासोबतच तुम्हाला हे सर्व कलेक्शन जर इथे लाईव्ह व्हिजिट करून परचेस करायचं असेल डेफिनेटली एकदा नक्की व्हिजिट करायला पाहिजे. असं एक एकमेव ठिकाण म्हणजे Apple Lifestyle Industries Limited. इथे तुम्हाला एकदा नक्की व्हिजिट केली पाहिजे अशी ही एकमेव जागा आहे, कारण की आपल्यासोबत जुळून मोठे मोठे होलसेलर आणि रिटेलर पर्चेसिंग करत असतात. तर त्यामुळे जर तुमचं दुकान असेल, बुटीक असेल, शॉप असेल, शोरूम असेल किंवा तुम्हाला साड्यांचा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुमच्यासाठी वन स्टॉप डेस्टिनेशन एकमेव ठिकाण म्हणजे Apple Lifestyle. कारण की आपण गेल्या वीस वर्षांपासून काम करतोय आणि अतिशय प्रामाणिकपणे काम करतोय. तर तुम्हाला फॅक्टरी रेट फक्त म्हणण्यापुरता नाहीये, तर रिअलमध्ये आल्यानंतर तुम्हाला फील होणार आहे की फॅक्टरी रेट काय म्हणतात, कशाला म्हणतात, हे तुम्हाला फील होणार आहे. त्यामुळे एकदा तुम्हाला इथे व्हिजिट करावीच लागणार आहे, त्याशिवाय तुमचं कामच होणार नाही. आणि एका गोष्टीची मी गॅरंटी देऊ शकते की इथून तुम्ही काहीही कलेक्शन जर परचेस करत असाल तर ते फटाफट विकलं जाईल आणि तुमचा कोणताही माल उरणार नाही. तो तुम्हाला असं ठेवण्याची गरजच नाही आणि विकण्यासाठी सुद्धा जास्त एफर्ट्स घेण्याची गरज नाहीये, फटाफट विकलं जाईल असं हे आपलं कलेक्शन नेहमी आपण ठेवत असतो. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ते फुकट आहे आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट तिथूनच मिळणार आहे. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.